दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अमेरिकेतील ऊर्जा क्षेत्रात अलिबागची गौरवशाली कन्या आपल्या तालुक्याचे, देशाचे नाव उंच करते. अलिबागच्या थळगावची शिवानी सायकर वझे हिने आपल्या उल्लेखनीय कामगिरीमुळे दोन प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकले आहेत. Energy Engineer of the Year 2025, Midwest US आणि फिल विरझेक Emerging Leader in National Labs 2025 या पुरस्कारांनी तिचा सन्मान करण्यात आला आहे. शिवानी सध्या अमेरिकेतील शिकागो येथील प्रसिद्ध फर्मी नॅशनल ॲक्सेलरेटर लॅबोरेटरीमध्ये ऊर्जा व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. शिवानीने आरसीएफ शाळेत शिक्षण घेतले आणि मुंबईच्या व्हीजेटीआयमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी संपन्न केली. नंतर अमेरिकेतील नॉर्थ ईस्टर्न युनिव्हर्सिटीमध्ये ऊर्जा विषयात मास्टर्स केले. तिच्या शाश्वत ऊर्जा उपक्रमांची दखल घेत तिला हे पुरस्कार मिळाले आहेत. अमेरिकेत असताना ती अलिबागच्या मैत्रेय वझे यांच्याशी विवाहबद्ध झाली. विवाह सोहळ्याचे अलिबागमधून डॉक्टर रीटा व डॉक्टर राजीव धामणकर यांनी दूरस्थ पद्धतीने पौरोहित्य केले. शिवानीच्या या यशामुळे अलिबागचा गौरव वाढला असून ती आपल्या कर्तृत्वातून देशातील तरुणांसाठी प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. तिच्या ऊर्जा संवर्धनावरील संशोधन लेखही आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये प्रकाशित झाला आहे. अमेरिकेतून मिळालेल्या या पुरस्कारांमुळे अलिबागची मुलगी जागतिक पटलावर चमकली आहे. शिवानीला पुढील वाटचालीसाठी अलिबागकरांनी अनंत शुभेच्छा दिल्या आहेत. लोकशक्ती लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.